जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत शिपाई संवर्गातून बावीस वाहन चालक संवर्गातून दोन असे एकूण चोवीस कर्मचाऱ्यांना कनिष्ठ सहाय्यक या पदावर पदोन्नती देण्यात आली आहे या पदोन्नतीविषयी माहिती देताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश फडकर यांनी सांगितलं की कार्यक्षमतेच्या आधारे पदोन्नतीची ही प्रक्रिया पारदर्शकपणे राबवण्यात आली असून समुपदेशानं पदोन्नती प्रक्रिया पार पडली आहे या पदोन्नतीच्या निमित्तानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमण गोगे यांनी सर्व पदोन्नत कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करताना असं सांगितलं की पदोन्नती ही केवळ पदवृद्धी नसून आपल्या सेवाभावाला प्रामाणिकपणाला आणि कार्यक्षमतेला मिळालेली पावती आहे नव्या जबाबदाऱ्या ही संधी आहे जिल्हा परिषदेच्या प्रगतीला हातभार लावण्याची आपणा सर्वांनी एकजुटीनं जिल्हा परिषद ठाण्याची कामगिरी अधिक समृद्ध आणि उल्लेखनीय बनवावी हीच माझी मनपूर्वक शुभेच्छा आहे यावेळेला उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे कार्यकारी अभियंता प्रकाश सासे शिक्षण अधिकारी बाळासाहेब राक्षे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे तसंच जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते या कर्मचाऱ्यांच्या सेवेत झालेल्या पदोन्नतीमुळे कार्यालयीन कार्यप्रवाह अधिक प्रभावी आणि परिणामकारक होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे